नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पूर्व विभागातील अत्यंत नावाजलेले पिंडीपोल हॉस्पिटल हे आता नवीन वास्तूमध्ये सुरू झालेले असून सदर इमारतीचे उद्घाटन दिनांक सव्वीस रोजी माननीय डॉक्टर सदानंद भिसे साहेब, डीन, डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, सोलापूर यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमात सोलापूर जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रातील बहुसंख्य मान्यवरांनी हजेरी लावली होती. पिंडीपोल हॉस्पिटल मागील अडतीस वर्षांपासून पूर्व विभागातील अत्यंत नावाजलेले हॉस्पिटल असून पूर्व विभागातील गोरगरीब रुग्णांसाठी अत्यंत अल्प दरात उपचार करीत आहेत. स्वर्गीय डॉक्टर सत्यनारायण पिंडीपोल हे पद्मशाली समाजातील सोलापुरातील पहिले एम डी डॉक्टर झालेले होते. त्यांना सोलापुरातील गरिबांचा डॉक्टर म्हणून ओळख प्राप्त झालेली होती. त्यांचा वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी सध्या डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल व त्यांच्या संगिनी डॉक्टर गीता पिंडीपोल यांनी पूर्व विभागातील साईबाबा चौक येथे नवी वास्तू उभारली आहे. सदर वास्तूमध्ये पन्नास बेडचे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल सुरू केले असून सदर हॉस्पिटलमध्ये I C U, operation theatre, special room, deluxe room, general ward, pathology lab, panchakarma, X-ray अशा अनेक सुविधा कमी खर्चामध्ये उपलब्ध केलेल्या आहेत. सदर हॉस्पिटलमध्ये कॅशलेस सुविधा उपलब्ध आहे व तीस स्पेशालिस्ट डॉक्टर्स कार्यरत आहेत. सदर हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या रोगांवर एकाच ठिकाणी उपचार होतात. तसेच पिंडीपोल परिवाराने जुना विडी घरकुल येथेही पिंडीपोल हॉस्पिटलची शाखा सुरू केलेली असून सदर हॉस्पिटलमध्येही गोरगरीब व कामगार वर्गाचे कमी खर्चात उपचार केले जातात. सदर कार्यक्रमात सोलापुरातील अनेक नामांकित माननीय व्यक्तींनी हजेरी लावलेली होती. सदर कार्यक्रमास यशस्वी होण्यास पिंडीपोल हॉस्पिटलमधील सर्व कर्मचारी यांनी अथक प्रयत्न केले.